वो मंडे को हो पाएगा ये.
अरे कितने भी एंगल से लो, चलना एक ही एंगल है, खत्म करो पीछे.
हो दादा, तुम्ही मागवा ना. हो.
फिट नाही केलेलं का त्यांनी?
दोन दोन पाऊल मागे आले तर काय होणार आहे? थोडं पाऊल हे पीछे आ जरा.
नहीं नहीं भाई. हाँ, ठीक ठीक, लेकिन हाँ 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 ठीक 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 ठीक, धन्यवाद.
तर किती वाजता दाखल टाईम काय आहे?
दरोड्याच्या टोळीला आपण आपल्या पोलिसांकडून पकडलं गेलेलं आहे. नक्की अं, काय त्यांच्याकडून हत्यारं मिळालेली आहेत आणि काय त्यांची मोडस होती किंवा कुठला गुन्हा करणार होता?
काल रात्री म्हणजे एकतीस पाच दोन हजार पंचवीसच्या रात्री आमच्याकडे नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत बर्वे यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की एका बी डब्ल्यू बी डब्ल्यू कारमध्ये B M W B M W कारमध्ये पाच इसम आणि हत्यारासह अ, आलेले आहेत आणि ते चाविंद्रा रोडला अ, फिरत आहेत. अशी माहिती मिळाल्यावर आमच्या तपास पथकाचे सपुनी चोपडे आणि त्यांची टीम तात्काळ त्या माहितीचे वर्कआउट करण्यासाठी रवाना झाले. त्या ठिकाणी त्यांना सदर संशयित कार मिळून आल्यानंतर त्यांनी त्या कारचा पाठलाग करून तिला थांबवून त्या कारला चेक केलं असता त्या कारमध्ये पाच इसम होते, परंतु अंधाराचा फायदा घेऊन त्यातील एक इसम पळून जाण्यात यशस्वी झाला. चार इसमांना ताब्यात घेतल्यानंतर कारची झडती घेतली. त्यावेळी कारमध्ये काही प्लॅस्टिकचे मास्क, प्लॅस्टिकचे हँडग्लोव्ज, काही काळ्या रंगाचे मास्क, कटावणी, मिरची पूड, रस्सी आणि चार अग्निशस्त्र, ज्यामध्ये दोन गावठी पिस्टल आणि दोन गावठी रिव्हॉल्वर, अशा प्रकारे सदरचे सर्व संशयित इसम हे दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे दिसून आल्यानंतर त्यांना सगळ्यांना ताब्यात घेऊन घटनास्थळी पंचनामा, कायदेशीर कारवाई करून सदर इसमांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे चोपन्न पब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे दहा चार, तीनशे दहा पाच, आर्म्स ॲक्ट वगैरेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील चारही आरोपींना अटक करून आज माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं आहे आणि कोर्टाने त्यांची चार जूनपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. पुढील तपास आमचे पी I Adurkar यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी चोपडे हे करत आहेत.
हे आरोपी अ, कुठले आहेत आणि यांचं शिक्षण काय आहे, कामधंदा काय आहे आणि अ, यांच्यावर आधीचे काही पार्श्वभूमी आहे का?
हे सर्व आरोपी स्थानिक भिवंडीमधीलच आहेत. हे सर्व वीस ते पंचवीस वयोगटातील तरुण आहेत. यातील काहीजण प्लंबर किंवा गॅरेजमध्ये काम करणारे तरुण आहेत आणि याच्यातील एक जो आरोपी आफताब शेख याच्यावर मागच्या वर्षी शांतीनगर पोलीस स्टेशनला तीनशे सव्वीस विथ राईटचा गुन्हा दाखल आहे आणि आता या आरोपींकडे आम्ही पुढील तपास करत आहोत.
यांचा डाव कुठं होता, कुठे हे दरोडा टाकण्याचा तयार होता, पुन्हा काही टार्गेट होता का यांचा?
आत्तापर्यंतच्या तपासामध्ये अ, अशा प्रकारे त्यांनी कुठलीही गोष्ट सांगितलेली नाही, तरी परंतु आता आम्ही त्यांच्याकडे याबाबतीत अधिकचा तपास करत आहोत.